लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. येत्या 24 तासात महाराष्ट्राला रेड अलर्ट, मंगळवारपर्यंत जोरदार पाऊस बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याचे शुक्रवारी दिनांक 23 रोजी तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर झालं. मात्र अजून त्याचे चक्रीवादळात रूपांतर झालेलं नाही. मात्र या स्थितीमुळे दक्षिण कोकण किनाऱ्यावर कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र झाल्याने राज्यात 24 ते 28 मेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्याने रविवारी दिनांक 25 रोजी अवघ्या राज्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. शुक्रवारी दक्षिण कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावरील कमी दाबाचे क्षेत्र आणखीन तीव्र स्वरूपात परिवर्तित झालं. ते पुढील 24 तासात उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचे मोठे क्षेत्र तयार झालं आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि उत्तर तेलंगणा ओलांडून दक्षिण छत्तीसगडपर्यंत पावसाचा जोर जास्त राहणार आहे.